खामगाव नगरपालिकेत आज नवनिर्वाचित नगराध्यक्षा अपर्णा सागर फुंडकर आणि नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाशदादा फुंडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य समारंभ झाला. पदग्रहणानंतर नगराध्यक्षा अपर्णा फुंडकर यांनी खामगावच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प व्यक्त केला. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य आणि शिक्षणावर विशेष भर देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मंत्री आकाशदादा फुंडकर यांनीही नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत खामगावच्या विकासासाठी राज्य शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य मिळेल, अशी ग्वाही दिली. खामगावच्या नव्या नेतृत्वाला शुभेच्छा. शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक नवा अध्याय सुरू झाला आहे. आता पाहूया नवनिर्वाचित नगराध्यक्ष अपर्णा फुंडकर आणि कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांचे मनोगत. त्यापूर्वी तुम्ही आमचे O T T news channel subscribe, follow करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
लोकांचा विश्वास संपादन केला. त्याचप्रमाणे सगळ्यात मुख्य म्हणजे कृतज्ञता सर्व ना खामगावातील सर्व नागरिकांप्रती की ज्यांनी माझ्यावर आणि माझ्या सहकारी नगरसेवक नगरसेविकांवर विश्वास दाखवला आणि आम्हाला एवढ्या मताधिक्याने मताधिक्याने निवडून दिले की आपल्याला दोन तृतीयांशपेक्षा जास्त बहुमत प्राप्त झाले आहे. आदरणीय भाऊसाहेबांनी प्रदेशाध्यक्ष असताना शतप्रतिशत भाजपा असं स्वप्न पाहिलं होतं. आज मला खामगाव शहरामध्ये ते स्वप्न साकार होताना दिसून येत आहे. लोकसहभागातून विकास हेच आमचं ब्रीद असणार आहे. आम्ही आपल्या सूचनांचं नेहमीच स्वागत करू. तुमच्या सम समस्यांचं निराकरण करण्यासाठी कायमच तत्पर राहू असा मी आज आपल्याला शब्द देते. इथे मी इथे.
आपण पदग्रहण केलं, काही दिवसात सर्व विषय समित्यांची निवडणूक होईल, उपाध्यक्षांची निवडणूक होईल, सर्वजण आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळतील. पण जबाबदाऱ्या सांभाळत असताना भाऊसाहेब जे सांगायचे तो एक मंत्र प्रत्येकाने मनात ठेवला पाहिजे की येणारे पाच वर्ष डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायाला भोवरा हे तुम्हाला ठेवावं लागणार. हे पाच वर्ष असे काम करा की येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे आपलं काम काय आहे. म्हणजे आपलं पाच वर्ष संपल्यावरही एखाद्या कामाने आपण ओळखल्या गेलो पाहिजे. आज आमचे सत्तूभाऊ, आमचे अटलजी, तुम्ही कोणालाही विचारलं तर ते सांगण्यात येईल की अटलजी असे व्यक्ती होते की नगरसेवक होते तेव्हा सकाळी उठायचे, दोन तास वार्डाचा राऊंड घ्यायचे, कोणाची काय अडचण आहे समजून घ्यायचे आणि दुपारपर्यंत सगळ्या समस्या हल करून टाकायचे. असा फिरणारा, मेहनत करणारा कोणी नगरसेवक फक्त अटलजी. त्यामुळे अशी प्रत्येकाची ओळख निर्माण झाली पाहिजे, अशी स्वतःची ओळख तयार करा. या गावाचा नावलौकिक महाराष्ट्रात नाही तर देशात निर्माण होईल असं काम आपण सगळेजण करा. आणि आपल्याला लागणाऱ्या ज्या सुविधा आहे, जो फंड आहे तो देण्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहे.